1971च्या युद्धापेक्षाही जास्त भीती आम्हाला आत्ता वाटली, पूंछमधले नागरिक सांगत होते. भारताने पाकवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर पाकने शस्त्रसंधीचं उल्लंघन करत एअर स्ट्राईकच्या दुसऱ्याच दिवशी LOCवर गोळीबार केला. पूंछमध्ये मात्र या हल्ल्याचे मोठे पडसाद उमटले. 1971च्या युद्धानंतर पहिल्यांदाच सार्वजनिक ठिकाणं, घरं, सरकारी इमारती आणि धार्मिक स्थळावर पाकने हा हल्ला केला होता. यामध्ये गाड्या, घरांचं मोठं नुकसान झालं. पूंछमधल्या गुरुद्वारावर सुद्धा मोठा हल्ला झाला. गुरुद्वाराचंही नुकसान झालं. या गोळीबारामध्ये 12 निष्पाप लोकांचा जीव गेला, अनेक जखमी झाले, तर भारतीय जवान लान्स नाईक दिनेश कुमार आणि जवान मुरली नाईक यांना वीरमरण आलं. पाकने पूंछलाच टार्गेट का केलं, या हल्ल्याची इन डिटेल स्टोरी काय आहे ते सांगते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ऑपरेशन सिंदूरमुळे pakistan पूर्णपणे बॅकफूटवर गेला, पण पाक भारतावर हल्ला करायचं थांबतच नाहीये. एअर स्ट्राईक नंतर जम्मू प्रदेशातल्या poonch, राजौरी यासह बारामुल्ला आणि कुपवाडा इथं गोळीबार केला. 6 घंटे हा गोळीबार सुरू होता. तिथले स्थानिक लोक असं म्हणतात की जीव मुठीत धरून आम्ही बसलो होतो, पण आता या हल्ल्याचं मेन टार्गेट poonch हा जिल्हा होता. पूंछलाच टार्गेट का केलं तर याचं कारण म्हणजे तिथला भूगोल. poonch हा जिल्हा उत्तर, पश्चिम आणि दक्षिण भागात नियंत्रण रेषेने वेढलेला आहे. या जिल्ह्याच्या तिन्ही दिशांना POKची बॉर्डर आहे आणि पाकिस्तानला खेटूनच हा जिल्हा आहे. त्यामुळे हा थोडा सेन्सिटिव्ह जिल्हा आहे असं म्हणावं लागेल, कारण 19व्या शतकाच्या सुरुवातीला poonch हे शीख साम्राज्याखाली होतं. 1947-48च्या भारत पाक संघर्षामुळे मूळ poonch जिल्ह्याचं विभाजन झालं आणि पश्चिमेकडील प्रदेश हा pakistan प्रशासित बनला आणि उरलेला हा भाग काश्मीरचा झाला. आज तिथे मुस्लिम समुदायानंतर शीख समुदाय मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यानंतर 20% हिंदू समुदाय आहे. भारताच्या एअर स्ट्राईकला चोख प्रत्युत्तर देताना पाकने पूंछला टार्गेट केलं. तिथल्या आजोटे या गावाला पाकिस्तानने टार्गेट केलं. या जिल्ह्याच्या 17 मेन भागात तुफान फायरिंग केली. भारताचं सैन्य त्या फायरिंगला चोख प्रत्युत्तर देत होतं. पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी भारताचे जवान लान्स नाईक दिनेश कुमार यांनी त्यांच्या 4 साथीदारांसह मोर्चा काढला. यावेळी त्यांच्यासह त्यांच्या 4 साथीदारांना गोळ्या घालण्यात आल्या. त्या चारही जणांचा गोळीबारात जीव गेला. दिनेश कुमार यांना वीरमरण आलं. ते मूळचे हरियाणाचे होते, तर मुंबईत राहणारे मूळचे आंध्र प्रदेशचे असलेले मुरली नाईक हे सुद्धा शहीद झाले. भारताला या हल्ल्यात आपल्या या 2 जवानांना गमवावं लागले, कारण या हल्ल्याच्या माध्यमातून पाकिस्तानने मोठ्या प्रमाणात गोळीबार तर केलाच, शिवाय उखळी तोफांनी देखील हल्ला केला. उखळी तोफा लहान आणि हलक्या असल्याने सैनिक त्यांना सहजपणे फिरवू शकतात आणि डागू शकतात, ज्या विशेषतः उभ्या पद्धतीने डागल्या जातात. भारताच्या बॉर्डरवर अनेक वेळा पाकिस्तानने या उखळी तोफा चालवल्या. याच उखळी तोफेच्या माऱ्यात 10 ते 12 नागरिकांचा मृत्यू झाला, तर 4 लहान मुलं मारली गेली. बाकी सामान्य नागरिकांचं या हल्ल्यात मोठं नुकसान झालं. अनेक घरं पडली, घरांची छपरं उडून गेलीत आणि घराच्या आत ताटांमध्ये डाळ भात आणि अर्धवट शिजवलेल्या भाज्या पडलेल्या दिसल्या. लोकांना जेवता जेवताच या हल्ल्याला तोंड द्यावं लागलं. अनेक संसार यात उद्ध्वस्त झाले. शाळेवर हल्ला झाला, धार्मिक स्थळांचं नुकसान झालं. लोकांनी घाबरून स्थलांतर करायला सुरुवात केली, तर काही भीतीपोटी बंकरमध्ये लपून बसले. अन्नधान्याचा जेवढाही साठा त्यांच्याजवळ होता तो सगळा घेऊन हे लोक बंकरमध्ये गेले. पण या भागाचं एवढं नुकसान झालंय की तिथे अजून बंकरची सुविधा करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते. लोक घाबरलेले आहेत आणि आता तर रस्त्यांवर प्रचंड शांतता आहे. दुकानं, ढाबे बंद आहेत, सर्व रस्ते सुनसान आहेत, अशी poonch आणि आसपासच्या भागातली परिस्थिती आहे. या भागात आता युद्धानंतरची शांतता पसरली आहे.
असं म्हणावं लागेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी लगावबत्ती पाहत राहा.